नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी methi masala आणि बाजरीच्या भाकरी बनवणार आहे. तर मला असं वाटलं की तुमच्यासोबत methi masala भाजी म्हणजे मेथीची भाजी मी कशा पद्धतीनं करते, अगदी साधी सोपी पद्धत आहे, पण नक्की एकदा तुम्ही जर ट्राय केली ना तर सगळ्यांना घरामध्ये आवडेल. तर मी आज तुमच्यासोबत मेथी मसाल्याची म्हणजे मेथीची भाजी कशी बनवायची याची रेसिपी शेअर करत आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन प्रेस करायला विसरू नका आणि नेहमीप्रमाणे सांगेल की जर नवीन असाल तर चॅनलला व्हिजिट करा, खूप छान छान व्हिडिओज आहेत. जर आवडले तर सबस्क्राईब जरूर करा. चला मी आज तुमच्यासोबत मेथीची भाजी कशी बनवायची ते शेअर करत आहे. सगळ्यात आधी मी मेथी निसून घेतलेली आहे. आता ही एकदम छान पानं पानच घेतली आणि कोवळ्या दांड्या घेतलेल्या आहेत. तर आता मी फक्त याला स्वच्छ धुवून घेणार आहे, बाकी काही करणार नाही आणि मी चिरणार नाही आहे ही मेथीची भाजी. सध्या मार्केटमध्ये खूप मेथीची भाजी यायला लागलेली आहे, तर नक्की बनवा. आता मी छान अशी पाण्याखाली धुवून घेणार आहे, कारण मेथीच्या भाजीमध्ये थोडीशी माती कधी कधी सापडते, त्याच्यामुळं धुवून घ्यायची. आणि नंतर मी इथे एका प्लेटमध्ये घेतलेली आहे शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण पाकळ्या, पंधरा ते वीस पाकळ्या असतील साधारण. आता हे मिक्सरमधून मी बारीक करून घेतलं. त्याच्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, पण काय झालं ते तेल खूपच गरम झालं कमी वेळेमध्ये आणि माझ्याकडून ना मला असं वाटलं फोडणी करपायलाच लागली काय की, मी गॅस बंद केल्यानंतर लगेचच, पण थोडंसं तेल होतं त्याच्यामुळं हे बघा ना खूप जिरे आणि मोहरी तडतडली आणि काळे उठले. मला वाटलं की आता भाजी एखादी वेळेस चांगली नाही होणार, म्हणून मग माझंच जरा मन थोडंसं हे झालं, म्हटलं जाऊ दे जसं असेल तसं. आणि त्याच्यामध्ये मी मिक्सरमधलं काय केलं, वाटण जे काढून घेतलेलं होतं ते टाकून घेतलं, छान परतलं. त्यावेळेत काय झालं, हे गार पडलं आणि मग टेम्परेचर मेंटेन झालं. पण मला वाटलं की म्हणजे करपट असा वास लागेल भाजीला, तर असं अजिबात काही झालं नाही. खूपच सुंदर भाजी झाली होती. तर मी त्याच्यामध्ये काय टाकलं एक थोडक्यात तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी भाजीमध्ये हा मसाला परतून घेतल्याच्या नंतर हळद, थोडंसं लाल तिखट आणि फक्त आणि फक्त हरभऱ्याची डाळ टाकलेली होती दोन चमचे. त्यामुळे काय झालं, अशी ग्रेव्ही आली होती. आणि मीठ टाकल्यानंतर आणि थोडं पाणी टाकलं, छान अशी शिजवून घेतली. तर भाजी इतकी सुंदर झाली. ॲक्च्युली मला काय वाटलं, माझी भाजी आता करपली, फोडणी देताना तसं झालं. मग मी नंतर मध्ये मध्ये शूटिंगच घेतली नाही, मोबाईल ठेवून दिला. काय होतं माणसाला कधी कधी एखादी गोष्ट आपल्याकडून चुकली की वाटतं की ही गोष्ट चांगली होती की नाही, पण खरं सांगते भाजी अतिशय सुंदर, खूपच टेस्टी झाली होती. आणि त्याच्यासोबत केल्या होत्या गरम बाजरीच्या भाकरी. बाजरीच्या भाकरी आणि जर हा म्हणजे मेथीची भाजी जर केली ना तर खूपच सुंदर लागते. आणि एकदम साध्या पद्धतीनं, कसलेही नवीन मसाले नाही, गरम मसाला नाही, काही टाकलं नव्हतं. फक्त हिरवी मिरची, शेंगदाणे आणि लसूण पाकळ्या, त्याचबरोबर टाकलं दोन चमचे बेसन पीठ. या गोष्टीमुळे आणि मीठ, हळद या गोष्टीच्या व्यतिरिक्त मी काहीही भाजी टाकत नसते, पण एवढी सुंदर झाली होती भाजी. एकदा नक्की करून बघा कशी वाटली. कारण आपण बघा खूप व्हरायटीज आहेत, मसाला मेथी, परत कोणी कोणी डाळ टाकून करतं, पण अशा पद्धतीची आणि खूप कमी वेळेत होते बरं का ही भाजी. एकदा करून बघा. भाकरी पण झाल्या, गरम गरम भाकरी केल्या, त्याचबरोबर थोडासा ठेचा केला होता आणि हे असेल ना तर एकदम छान. आणि थंडीच्या दिवसात बघा गरम गरम मेथीची भाजी, भाकरी, कडक भाकरी आणि ठेचा जर असेल तर आणखी काय पाहिजे. एकदा संध्याकाळीचा मेनू हा करून बघा, कसा वाटला ते माझ्यासोबत शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.